सोलापूर शहरामध्ये रिक्षाचालक हे प्रवाशाकडून मीटरप्रमाणे भाडे न आकारता अवाजवी पैसे आकारत आहेत, अशा तक्रारी आल्या आहेत. वाहतूक पोलीस प्रशासनाने मात्र मार्च अखेर असल्याने वसुलीवर लक्ष केंद्रित केले आहे. रिक्षा चालकांना गणवेश बंधनकारक केले असून चालक बिना गणवेश असल्यास CCTVत कैद झाले तर ई चलनद्वारे दंड आकारणी सुरू झाली आहे. रिक्षा चालकांच्या गणवेशावर नजर. पहिल्या 2 दिवसात ड्रेसकोड नसलेल्या 4 रिक्षा चालकांना दंड आकारण्यात आला. शहर वाहतूक पोलिसांकडून दुचाकी वाहनावर CCTVच्या माध्यमातून कारवाईचे सत्र सुरूच आहे. आता रिक्षा चालकांच्या गणवेशावर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले आहे. परिवहन विभागाच्या नोंदीनुसार शहरात व जिल्ह्यात एकूण 17,000 रिक्षांचे परवाने जारी आहेत. या सर्व रिक्षाचालकांना गणवेश घालून प्रवासी सेवा देणे बंधनकारक आहे. 2 दिवसात गणवेश न घातलेल्या 4 रिक्षाचालकांवर कारवाई झाली. एकदा चूक झाली तर 1,000 रुपये व दुसऱ्या वेळीस तोच नियम मोडला तर 10,000 रुपये दंड भरावा लागत होता. रिक्षाचालकासाठी पांढरा ॲप्रन आणि खाकी पॅन्ट असा गणवेश आहे. शिवाय बॅचही लावायचा आहे. गणवेशासह बॅच लावणे, सर्व वैध लायसन, रिक्षा का परवाने यांची कागदपत्रे जवळ ठेवणे बंधनकारक आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.